बघता बघता आली साठी, बघता बघता आली साठी, काका काका म्हणू लागल्या पोरी तरण्या ताठी. बघता बघता आली साठी. जिना पाहता चढण्या आधीच भरू लागली छाती. बघता बघता आली साठी. मध्येच गेले किती उठोनी पुढे प्रवासासाठी, मध्येच गेले किती उठोनी पुढे प्रवासासाठी. माय बापा संगे गेल्या गावाच्या वहिवाटी. बघता बघता आली साठी. वाटे मायेच्या बंधांच्या विरत चालल्या गाठी, वाटे मायेच्या बंधांच्या विरत चालल्या गाठी. विसतंतूने पौत्र जोडितो पुन्हा नव्याने नाती. बघता बघता आली साठी. अदृश्यातून साद घालतो आता तो जगजेठी, अदृश्यातून साद घालतो आता तो जगजेठी. कळू लागले मी करतो हे खोटे, कळू लागले मी करतो हे खोटे, सारे त्याचे त्याच्यासाठी. बघता बघता आली साठी. अर्धोन्मीलित स्वप्नांची परी मनात अजूनही दाटी, अर्धोन्मीलित स्वप्नांची परी मनात अजूनही दाटी. नवदिवसांचे नवीन तराणे अजून माझ्यासाठी. बघता बघता आली साठी, बघता बघता आली साठी.